अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली म्हणतात, खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच या संदेशापर्यंत आला आहेस. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आज तुमच्यासमोर हा चमत्कारिक संदेश आला आहे, तर तुम्ही स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समजा. कमेंट बॉक्समध्ये मी भाग्यशाली बाळ आहे असे लिहायला विसरू नका आणि स्वामी माऊलींच्या नामाचा गजर करा आणि चॅनलला एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, ते दुःख, यातना, खूप काही पीडा तू सहन केले आहेस. हो बाळा, मी ते सर्व काही जवळून पाहिले आहे. तुला असे वाटत असेल की स्वामी माऊलींना माझे हे दुःख दिसत नाही, तर बाळा असे नाही. तुमचे जे काही प्रारब्ध असते ते भोगले भोगून झाल्याशिवाय तुम्ही या सर्वांमधून बाहेर पडू शकत नाही. पण बाळा, आता ती योग्य वेळ आली आहे की तुला या सर्वांमधून अलगद बाहेर खेचून काढण्याची. कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप काही सहन करूनही माझ्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही. माझे अखंड नामस्मरण तुझ्या मुखामध्ये, तुझ्या कुटुंबामध्ये निरंतर आहे. बाळा, मी सर्व जाणतो आहे, मी सर्व पाहत आहे. मी तुझ्या वेदना, तुझे ते अश्रू, तुझे ते सर्व काही दुःख, तुझ्या त्या आर्थिक चिंता, सर्व काही मी पाहत आहे. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, या शत्रूंमुळे तुला खूप काही पीडा सहन कराव्या लागल्या आहेत. सहनशीलतेच्या बाहेर जाऊन तू सर्व काही सहन केले आहेस. पण बाळा, आता घाबरण्याची गरज नाही, चिंता करण्याची गरज नाही, कारण स्वामी माऊली तुझ्या समोर या संदेशाचे माध्यम करून तुला या सर्वांमधून बाहेर काढण्यासाठीच या सुंदर, दिव्य आणि पवित्र संदेशाचे नियोजन करून आली आहे. तेव्हा बाळा, एकाग्र मनाने, शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा. कारण बाळा, या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. तुझ्या जीवनामध्ये तो अद्भुत चमत्कार घडवण्याची ताकद आहे. म्हणूनच स्वामी माऊलींची आज्ञा समजून हा संदेश दुर्लक्ष करू नको आणि मग पहा तुझ्या जीवनात होणारे बदल, तुझ्या जीवनात होणारे अद्भुत चमत्कार हे पाहून तुझे मन खूप आनंदित होईल. तू सत्य ऐकत आहेस, म्हणूनच शेवटपर्यंत हा संदेश टाळू नको.
खूप काही शुभ संकेत तुझ्या मार्गात आहेत. खूप काही स्वामी माऊलींचे शुभ आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत. बाळा, तुझ्यासाठीच ही ब्रह्मांडाची शक्ती उभी आहे. तुझ्यासाठीच स्वामी माऊलींनी लाखो लोकांमधून तुला या संदेशासाठी निवडण्यात आले आहे. तेव्हा बाळा, खूप काही तुझ्यासाठी आनंदाची बातमी या संदेशामध्ये आहे. तेव्हा शेवटपर्यंत ऐक. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जे कार्य हाती घेतले आहेस ते निशंक मनाने पूर्ण करण्याचा प्रयत्न कर. बाळा, आता वेळ आली आहे स्वतःला वेळ देण्याची, स्वतःला घडवण्याची, तुला या समाजामध्ये मान प्रतिष्ठा मिळण्याची. म्हणूनच जे काही कार्य हाती तू घेतले आहेस ते निशंक मनाने पूर्ण केल्यानंतरच माघारी फिर. कारण बाळा, आता माझा स्वामीप्रिय बाळ खचून जाणारा नाही, माघार घेणारा नाही, कोणासमोरही अश्रू ढाळून लाचार होणारा नाही. कारण बाळा, तुझ्यामध्ये स्वामी माऊलींनी अशी काही शक्ती दिली आहे. जर तू निरपेक्ष माझी भक्ती करत आहेस तर तुला माझी शक्ती मी प्रदान केली आहे. तू कोणत्याही परिस्थितीला, कोणत्याही बिकट परिस्थितीला, कितीही आर्थिक चिंता असू दे, तुझ्या जीवनामध्ये कितीही मोठ्या अस अडचणी असू दे, पण बाळा, या सर्वांमधून तू बाहेर सह सलामतपणे पडणार आहेस. कारण स्वामी माऊलींचे बाळ तू आहेस. म्हणूनच तुला या सर्वांसाठीच आम्ही खूप खंबीर बनवले आहे. तुला खूप काही अश्रू ढाळून आता या सर्वांसमोर खंबीर उभे केले आहे. मग ते तुझे शत्रू असतील, तुझ्यासमोर कितीही मोठे दुःखाचे डोंगर असतील, कितीही तुझ्या जीवनामध्ये आर्थिक चिंता असतील, पण बाळा, या सर्वांशी टक्कर देण्यासाठी आता माझा स्वामीप्रिय बाळ मनाने आणि शरीराने खूप खंबीर आहे. तो कोणालाही आता घाबरणार नाही, खचणार नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये डगमगून माघार घेणार नाही. हो बाळा, हे सर्व काही तू सत्य ऐकत आहेस. कारण आता तुझ्या आयुष्यातून सर्व काही ते दुःख, सर्व काही नैराश्य, सर्व काही तुझ्या मनातील नकारात्मक विचार काढून घेण्यात आले आहेत. शत्रुपीडा नष्ट करण्यात आली आहे. तेव्हा आता माझा स्वामीप्रिय बाळ उंच आकाशामध्ये भरारी घेण्यासाठी मुक्त आहे. बाळा, तुला उंचावण्यासाठीच, तुला मदत करण्यासाठीच स्वामी माऊलीने या चमत्कारिक संदेशाचे नियोजन केले आहे असे समज. शेवटपर्यंत शांत मनाने, एकाग्र मनाने तुला हा संदेश ऐकावयाचा आहे. हो बाळा, स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझी काहीही चूक नसताना खूप काही शत्रुपीडा तू सहन केलेले आहेस. खूप वेळा आमच्यासमोर अश्रू ढाळून झाले आहेत. खूप वेळा तुझ्या त्या मनातील नकारात्मक विचारामुळे तू स्वतःला खूप काही त्रास करून घेतला आहेस. पण बाळा, आता नाही. आता माझ्या स्वामीप्रिय बाळाला उंचावण्यासाठीच स्वामी माऊलींनी खूप काही शुभ संधी तुझ्यासमोर निर्माण केल्या आहेत. हो बाळा, तुझ्यासमोर आता शुभ वर्तमान काळ आहे. बाळा, या संधींचे सोने करायला विसरू नको, कारण एकदा या संधी तुझ्या हातातून गेल्यास तर तुझ्याजवळ पश्चाताप करण्यापासून मार्ग नाही. म्हणूनच वेळीच या संधी ओळख आणि या संधीचे सोने कर. तुझ्या जीवनातील खूप मोठे मार्ग तुझ्यासमोर उपलब्ध झाले आहेत. बाळा, खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या मार्गात आहे. खूप मोठे शुभ आशीर्वाद स्वामी माऊलींचे तुझ्या मार्गात आहेत. हे सर्व काही घेण्यासाठी तू आनंदाने तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही आनंदाने घेण्यास तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊलींची कृपा अखंड तुमच्यावरती राहो. स्वामी माऊलींच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण हो ही स्वामी माऊली चरणी मी प्रार्थना करते. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझे शत्रू जर तुझ्या बाबतीत निरंतर वाईट विचार करत असतील, निरंतर वाईट चिंतन करत असतील आणि तुझे वाईट व्हावे हे त्यांच्या मनात निरंतर विचार येत असतील तर बाळा, त्यांना माहीत नाही की त्यांच्या समोर आता ही स्वामी माऊली उभी आहे. ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या पाठीशी उभी आहे हे त्यांना उशिरा समजेल, पण आता त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव झाली आहे. त्यांच्या सर्व वाईट कर्मांचा पश्चाताप ते करत आहेत. पण बाळा, कितीही दुसऱ्यांचे वाईट केले तरी ते वाईट केलेले कर्म त्याचे फिरून येणारे फळं भोगावीच लागतात. म्हणूनच ते त्यांच्या सर्व वाईट कर्मांची फळे भोगत आहेत. पण बाळा, तू तुझे कर्म खराब करून घेऊ नको. तुला त्या मार्गावरती जायचे नाही, तर तुला तुझा योग्य आणि चांगला मार्ग निवडायचा आहे, ज्या मार्गावरती तुला तुझ्या मनामध्ये निरंतर सकारात्मक विचार ठेवून योग्य ती प्रगती साध्य करायची आहे. सर्व काही मनातील इच्छित पूर्ण करायचे आहे. सर्व काही तुझ्या कुटुंबातील तुझ्या मनातील स्वप्न, नियोजन जे काही तुझ्या आयुष्यामध्ये तुला घडवायचे आहे. तुझ्या मुलांसाठी तुझ्या मनामध्ये काही स्वप्ने आहेत, ती पूर्णत्वास न्यायची आहेत. म्हणूनच बाळा, या नकारात्मक लोकांकडे आता लक्ष देणे सोडून दे, कारण खूप काही या लोकांचा विचार करून आजपर्यंत आतापर्यंत स्वतःला खूप काही त्रास करून घेत राहिला आहेस. पण हे किती दिवस करणार आहेस? आता तरी थांब, मागे वळून पहा की तुझे जीवन तू स्वतः या लोकांच्यामुळे किती दुःखी करून घेतले आहेस. तुला काय साध्य झाले आहे आणि आता तुला यापुढे काय प्राप्त करायचे आहे याचे फक्त आकलन कर आणि मनामध्ये या क्षणापासून हा संदेश ऐकल्यानंतर मनाशी गाठ मार की स्वामी माऊली, यानंतर मी कधीही माझ्या मनामध्ये नकारात्मक विचार आणणार नाही. मी यापुढे कधीही माझ्या आयुष्यामधील कटू आठवणींना थारा देणार नाही. माझ्या मनामध्ये इतरांविषयी मी कधीही राग, द्वेष, मत्सर किंवा इतरांचे वाईट व्हावे असे विचार माझ्या मनामध्ये मी कधीही येऊ देणार नाही. बाळा, हे जेव्हा तुझ्या मनाशी तू निरंतर ठेवशील आणि यानंतरचे तुझे आयुष्य खूप काही बदललेले असेल. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला बदलण्याचा विचार करता तेव्हा तुमच्या समोरील परिस्थिती आपोआप बदलत राहते. त्या परिस्थिती बदललेली पाहून तुमचा स्वभाव, तुमचे विचार आपोआप बदलले जातात आणि तुमच्या जीवनामध्ये तुमच्या चांगल्या कर्माने तुमची खूप काही प्रगती होत जाते. तुम्ही खूप काही मोठ्या शिखरावरती जात राहता. म्हणूनच बाळा, ही सर्व वाईट कर्मे सोडून दे. या क्षणापासून सकारात्मक विचाराने केलेली चांगली कृती तुझ्या समोर तुला खूप काही उच्च फळ देऊन जाणार आहे. म्हणून तर निरंतर जे काही कर्म करत आहेस ते निशंक मनाने स्वामी माऊलींचे नामस्मरण करत निरंतर पुढे चालत राहा. आणि त्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभिवचनावरती जो कोणी माझा स्वामीप्रिय बाळ चालत आहे त्याला त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीही कमी भासणार नाही, कारण त्याचा हात साक्षात स्वामी माऊलीने पकडला आहे. साक्षात ब्रह्मांडाची शक्ती जर त्याच्या पाठीशी उभी आहे तर त्याला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. मग त्याच्या आयुष्यामध्ये कितीही दुःखाचे डोंगर येऊ दे, कितीही शत्रुपीडा असो, कितीही त्याच्या जीवनामध्ये आर्थिक चिंता असो, पण जर स्वामी आई सोबत आहे, जर स्वामी माऊलीने तुला कुठल्याही संकटात कधीही एकटे सोडले नाही तर बाळा कोणालाही घाबरण्याची गरज नाही, कोणासमोरही आता अश्रू ढाळण्याची गरज नाही, कारण तू खंबीर मनाचा, आत्मविश्वास मनाचा आणि संयमी मनाचा असा माझा स्वामीप्रिय बाळ आहेस. तू आता यापुढे कोणत्याही संकटांना घाबरणारा बाळ नाहीस, हे निरंतर लक्षात ठेव.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा विश्वास ठेव, यानंतर तुझे जे काही जीवन बदललेले तुला पाहावयास मिळेल. या यापुढे तू कधीही तुझ्या मनामध्ये याविषयी अपेक्षा देखील केली नसशील, कारण ते अद्भुत चमत्कार तुझ्या जीवनात तुझ्या मार्गात आहेत. हो बाळा, कारण आजपर्यंत जे काही दुःख सहन केले आहेस आता ते सुखाचे दिवस पाहावयास तयार राहा. आता सुख, वैभव, आनंद सर्व काही तुझ्या दिशेने, धावत्या दिशेने येत आहे. हे सर्व काही घेण्यास आनंदाने तयार हो. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तुझा दृष्टिकोन जर सकारात्मक आहे, तुझ्या समोर ज्या काही गोष्टी घडतील ते पाहण्याचा तुझा दृष्टिकोन जर सकारात्मक असेल, शुभ असेल, चांगला असेल तर बाळा तुझ्या जीवनात घडणाऱ्या गोष्टी तशाच शुभ घडत जातील. हो बाळा, जसा तुमचा दृष्टिकोन असेल, जसे तुमचे विचार असतील तसे तुमचे व्यक्तिमत्व घडत राहणार आहे, तसे तुम्हाला हे जग भासत राहणार आहे. म्हणूनच तुमचा दृष्टिकोन निरंतर सकारात्मक ठेवा, चांगले विचार ठेवा आणि मग पहा हे जग तुम्हाला निरंतर सुंदर वाटेल. हो बाळा, जसे आपण विचार करू तशा समोरच्या गोष्टी घडत राहतात. जर मनामध्ये निरंतर काही नकारात्मक विचार येत असतील तर तशाच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही आकर्षित करत राहता. आणि जर तुमच्या मनामध्ये निरंतर चांगल्या शुभ गोष्टी आणि तुमचा दृष्टिकोन सकारात्मक असेल तर तुमच्या जीवनामध्ये तशा सुंदर आणि सकारात्मक गोष्टी तुम्ही निरंतर आकर्षित करत राहता. बाळा, या दोन्हीमधला फरक निरंतर लक्षात ठेव आणि तशी पावले उचलत राहा, कारण हे जीवन खूप सुंदर आहे. जसे तू पाहशील तसे ते तुला दिसणार आहे, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आता तुला तुझे जीवन कसे घडवायचे आहे हा सर्वस्वी तुझा निर्णय असेल. जर सकारात्मक विचाराने जीवनाचे प्रवास तू सुंदर करत असेल तर तसेच विचार, तशाच गोष्टी आणि तसेच सर्व काही घडत राहील आणि तेच निरंतर विचाराने जीवनाची सुरुवात करत राहशील. जीवनाची प्रत्येक सकाळ नकारात्मक विचाराने करत राहशील तर बाळा तशा सर्व काही नकारात्मक गोष्टी जीवनामध्ये आकर्षित करत राहशील. म्हणूनच काय योग्य आहे आणि काय यो अयोग्य आहे हे वेळीच ओळखायला शिका, म्हणजे पुढील होणारे नुकसान तुम्ही टाळू शकाल. स्वामी माऊली म्हणतात, निरंतर कर्म चांगले ठेव. हो बाळा, आम्ही तेच तुला सांगत असतो. प्रत्येक ह्या मार्गदर्शनामध्ये आमचे म्हणणे तेच असते की तुमचे फक्त तुम्ही कर्म चांगले ठेवा, कारण आज तुमच्या हातून जे काही कर्म घडत असते मग ते वाईट असो किंवा चांगले असो, पण त्याचे पुढे जाऊन होणारे परिणाम तशाच रीतीने तुम्हाला मिळत असतात. मग आज जर तुम्ही काही चांगले कर्म करत आहात तर बाळा पुढे जाऊन तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला खूप काही चांगल्या प्रकारचेच फळं मिळणार आहेत. चांगले कर्म केलेले चांगलेच कर्म मिळणार आहे.